मानवी शरीर हे एखाद्या यंत्रापेक्षा कमी नाही. शरीर आपल्याला जिवंत आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी चोवीस सात काम करत असते. सर्व अवयव त्या संबंधित कार्यामध्ये संघर्ष करतात. त्याचवेळी मूत्रपिंड आणि लिव्हर हे असे अवयव आहेत जे आपल्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्याचे काम करतात. पण तुम्ही तुमचे शरीर स्वच्छ करण्यासाठी योग्य पावले उचलता का? शरीराला डिटॉक्सिफाय करणे खूप महत्त्वाचे आहे, हे आम्ही तुम्हाला सांगतो. यामुळे सर्व अशुद्धता काढून टाकल्या जातात, ज्यामुळे अवयवांचे कार्य सुधारते आणि अनेक प्रकारचे आजार होण्याचा धोका कमी होतो. या लेखातून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही घरीही नैसर्गिकरित्या तुमचे शरीर डिटॉक्स करू शकता. हो, जर तुम्ही तुमचा आहार योग्यरित्या पाळला तर शरीर स्वतःला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करते. आज आम्ही तुम्हाला पाचशे वर्षे जुन्या आयुर्वेदिक घरगुती डिटॉक्स ड्रिंकबद्दल सांगणार आहोत, जे शरीराला आतून स्वच्छ करते. ते कसे बनवावे? जाणून घ्या. कोणते आहे डिटॉक्स ड्रिंक? सातूच्या पाण्याचा वापर करा. सुप्रसिद्ध पोषणतज्ज्ञ किरण कुकरेजा कुकरेजा यांनी अलीकडेच पाचशे वर्ष जुना आयुर्वेदिक घरगुती उपाय शेअर केला आहे, जो अंतर्गत अवयव स्वच्छ करण्यास मदत करतो. त्यात इलेक्ट्रोलाइट्स देखील असतात, म्हणून हे पेय उन्हाळ्यासाठी देखील परिपूर्ण आहे. आता तुम्हाला प्रश्न पड पडला असेल, हे नक्की कोणते पेय आहे? तर हे पेय बार्ली वॉटर आहे. बार्ली अर्थात सातूचे पाणी तुमचे शरीर आतून स्वच्छ करण्यास मदत करते. काय आहे तज्ज्ञांचा सल्ला? पोषण तज्ज्ञांच्या मते हे पेय पिण्याने शरीर आतून स्वच्छ होते, कारण ते शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. त्याचवेळी जर तुम्हाला किडनी स्टोन किंवा वारंवार यू टी आय होत असेल किंवा शरीरात जळजळ होत असेल तर हे पेय तुमच्यासाठी सर्वोत्तम उपाय ठरू शकतो. सातूचे हे पाणी तुम्ही नियमित आपल्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्यावे. बार्लीच्या पाण्यात पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक ख खनिजे देखील असतात, जे आपल्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स संतुलित करण्यास मदत करतात. म्हणून उन्हाळ्यात बार्लीचे पाणी पिणे फायदेशीर ठरू शकते. कसे बनवाल सातूचे पाणी?
डिटॉक्स वॉटर कसे बनवावे? यासाठी तुम्हाला दोन चमचे सातू दाणे, अडीच ते तीन कप पाणी लागेल. याशिवाय तुम्ही त्यात तुळशीची पाने, लिंबाचा रस आणि चिमूटभर खडे मीठ घालू शकता. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. ते बनवण्यासाठी प्रथम बार्ली किमान दोन ते तीन वेळा पूर्णपणे धुवा, जेणेकरून त्याची सर्व घाण निघून जाईल. आता एका पॅनमध्ये अडीच ते तीन कप पाणी घाला आणि त्यात बार्लीचे दाणे घाला. पाणी थोडे ढगाळ होईपर्यंत आणि बार्ली मऊ होईपर्यंत ते मध्यम आचेवर वीस ते पंचवीस मिनिटे शिजवा. गॅस बंद करा आणि पाणी थोडे थंड होऊ द्या आणि नंतर ते गाळून एका कपमध्ये ओता. चवीसाठी तुम्ही त्यात थोडा लिंबाचा रस आणि खडे मीठ घालू शकता. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.